पाच लाख रुपये नाही दिल्यास तुला खल्लास करतो असं म्हणत शशिकांत लिंबोळे यांनी आपणाला मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली, अशी फिर्याद मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयासमोर कॅन्टीन व्यवसाय करणाऱ्या कुमार नारायण पुठ्ठा यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. कुमार आणि शशिकांत हे मित्र आहेत. कुमार यांनी शशिकांत यांच्याकडून चार लाख रुपये वीस टक्के व्याजापोटी रक्कम घेतली होती. या रकमेपोटी कुमार यांनी चार लाख व व्याजापोटी साडेचार लाख रुपये देऊनही आणखी पाच लाख रुपये दे नाहीतर खल्लास करतो असं म्हणत आपणाला शांती चौकात बोलवून मारहाण केल्याची तक्रार जेल रोड पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. कुमार यांना शासकीय रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. त्यावेळी त्यांनी अधिक माहिती JanadarpanNews चॅनलला दिली आहे.
मी कुमार नारायण पुट्टा, माझं सोलापूर रुग्णालयाजवळ माझं कॅन्टीन आहे.
वो पहिले त्रेचाळीस था, अब चालीस बोले.
शशिकांत जगन्नाथ लिंबोळे आणि मला वारंवार त्रास देऊ लागला आहे. मी त्याला चार लाख द्यायचं होतं, चार लाख दिलो. चार लाख दिल्यावर बी अजून चार साडेचार लाख रुपये मागितलं. साडेचार लाख मागितल्यावर मी साडेआठ लाख साडेआठ साडेआठ लाख रुपये आत्तापर्यंत मी दिलो त्यांना पैसे. पैसे दिल्यावर बी अजून पाच लाख रुपये दे म्हणले. मग दुकानाला बोलवलं, पाच मिनिटात दुकानात ये म्हणलंय. दुकानात गेल्यावर मारामारी केलं मला. मी तिथं थांबलो, भरपूर मारहाण केलं मला, त्रास देऊ लागला. याच्या अगोदर मी चार पाच वेळा मला भरपूर मारलं आहे, तरी मी कोणाला सांगितलं नाही. त्यांनी मला वारंवार त्रास देऊ लागले, दहशत म दहशत करू लागले, फोन करू लागले, फोनवर बी मला शिव्यागाळ करू लागले, आई बहिणीवर शिव्या देऊ लागले. दुकानदार बी येऊन आई बहिणीवर शिव्या देऊन चालले गिऱ्हाईकांसमोर, तू असं करतो तसं करतो, तुला खलास करतो, मला दमदाटी देऊ लागलं, वारंवार दम दमदाटी देऊ लागले मला. एवढंच. त्यांच्याकडनं वीस टक्क्यांनी व्याजाने घेतलेलं आहे. आत्तापर्यंत ते व्याज माझ्याकडनं वारंवार घेतच चाललं आहे. दर महिना व्याज माझ्याकडे येऊन घेऊन चाललं आहे त्यांनी.
शशिकांत लिंबोळे यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलीस हेड कॉन्स्टेबल काळे अधिक तपास करतायत.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन. रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन. अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिष शास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, ओम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.